Latur जिल्ह्यातल्या औसाचे माजी नगराध्यक्ष अफसर शेख यांनी नवीन प्रभाग रचना रद्द करण्यासाठी आता दंड थोपटले. नवीन प्रभाग रचना रद्द करण्यासाठी त्यांनी मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली आणि या याचिकेद्वारे त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक 8 जुलै 2022 रोजी स्थगित केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार घेण्याची मागणी केली. त्यांच्या याचिकेवर सुनावणी झाली असून कोर्टानं राज्य निवडणूक आयोगासह राज्य सरकारला आता नोटीस बजावली. या याचिकेवर 19 जून रोजी पुढची सुनावणी होणार.
आणि माननीय उच्च न्यायालयामध्ये एवढीच मागणी आहे की ही जी नवीन प्रभाग रचना आहे ती 4 मे 2022च्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये या ठिकाणी आधीच या ठिकाणी चर्चा करण्यात आलेली, आदेशित करण्यात आलेली आहे. त्यामुळे ही नवीन प्रभाग रचना योग्य नाही. त्याचबरोबर 92 नगरपालिकांच्या ज्या निवडणुका आहेत त्या या ठिकाणी ज्या रखडलेल्या आहेत त्या जिथे त्या स्थगित झाल्या होत्या तिथूनच पुढे घेण्यात याव्या.